ब्रेक नंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महत्त्वाची बातमी आहे नाशिकमधून. शरद पवार गटाचं आज नाशिकमध्ये अधिवेशन होत आहे. शरद पवार अधिवेशनाला प्रमुख म्हणून उपस्थित राहणार असून सुप्रिया सुळे, रोहित पवार, शशिकांत शिंदे आणि राज्यातील इतर नेते, प्रमुख पदाधिकारीही उपस्थित असणार आहेत. आरक्षण, आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती अधिवेशन महत्त्वाचं असेल. तसंच आजचं अधिवेशन पार पडताच सोमवारी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती नाशिकमध्ये मोर्चा काढला जाईल अशीही माहिती समोर येते. शरद पवार गटाचं आज नाशिकमध्ये अधिवेशन होणार आहे. शरद पवार अधिवेशनाला प्रमुख म्हणून उपस्थित राहतीलच, शिवाय सुप्रिया सुळे, रोहित पवार, शशिकांत शिंदे आणि राज्यातील इतर नेतेही उपस्थित राहणार आहेत. आरक्षण, आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती अधिवेशन महत्त्वाचं आहे. आजचं अधिवेशन पार पडल्यानंतर सोमवारपासून शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती नाशिकमध्ये मोर्चा काढला जाईल अशीही माहिती समोर येते. तर नाशिकमध्ये शरद पवार गटाचं हे महत्त्वाचं अधिवेशन आहे, ज्यामध्ये शरद पवार गटाचे अध्यक्ष स्वतः शरद पवार सुद्धा उपस्थित राहणार आहेत. याबरोबरच खासदार सुप्रिया सुळे, रोहित पवार, शशिकांत शिंदे, राज्यातील इतर प्रमुख नेते पदाधिकारी या अधिवेशनासाठी उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचं हे अधिवेशन आगामी निवडणुकांबरोबरच आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्यामध्ये चर्चा होणार आहे. आजचं अधिवेशन पार पडल्यानंतर सोमवारपासून शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती नाशिकमध्ये मोर्चा काढला जाणार आहे. याआधी उद्धव ठाकरे गट आणि मनसेने सुद्धा एकत्रितपणे नाशिकमध्ये मोर्चा काढलेला होता आणि त्यानंतर आता राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून सुद्धा नाशिकमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती मोर्चा निघणार आहे. राष्ट्रवादीचं हे अधिवेशन नाशिकमध्ये होत आहे. Pranjal कुलकर्णी अधिवेशनासंदर्भातली माहिती देतात. Pranjal, राष्ट्रवादी शरद पवार गटाचं हे महत्त्वाचं अधिवेशन, कोण कोण उपस्थित राहणार आहे आणि अधिवेशनाला किती वाजता सुरुवात होईल?
तृप्ती, शरद पवार गटाकडून आज नाशिकमध्ये अधिवेशन हे पार पडत आहेत. यासोबतच उद्या शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती आक्रोश मोर्चा देखील काढला जाणार आहे. दरम्यान आपण आजचं अधिवेशन बघितलं तर काल सायंकाळी शरद पवार हे नाशिकमध्ये दाखल झाले आहेत. दिंडोरी तालुक्यात त्यांचा कार्यक्रम झाला होता आणि आज थोड्याच वेळात ते या अधिवेशनासाठी उपस्थित असतील. दहा वाजताचा हा अधिवेशनाचा वेळ अधिवेशनाची वेळ जी आहे ती देण्यात आलेली आहे. आणि यामध्ये आपण बघितलं तर आता प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, आमदार रोहित पवार असतील, यासोबतच इतर नेते मंडळी इथे दाखल झालेत आणि बाकी राज्यभरातूनच खरं तर कार्यकर्ते इथे दाखल होत आहेत. कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर असं या शिबिराला नाव हे देण्यात आलेलं आहे. झेप विश्वासाची स्वाभिमानी महाराष्ट्राची असं देखील शीर्षक हे याला देण्यात आलेलं आहे. आणि दरम्यान आपण जर बघितलं तर आजचं हे अधिवेशनाचे जर विषय जर बघितले तर निश्चितच कुठेतरी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, यासोबतच सध्या आरक्षणाच्या विषयावरून जे काही राज्यामध्ये घडामोडी या सुरू आहेत त्या पार्श्वभूमीवरती या अधिवेशनामध्ये मुद्दे जे आहेत ते दिसून येत आहेत. आपण बघितलं तर यामध्ये संविधान व लोकशाही पुढील आव्हानं, यासोबतच वोट चोरी आणि उपाय, हिंदू मुस्लिम ऐक्य परंपरा, जातीयवादी व भ्रष्ट महायुती सरकार असे विविध विषय आहेत. आणि यामध्ये अनेक पत्रकार असतील, यासोबतच काही जाणकार असतील, तसेच मान्य पैगंबर शेख असतील, जितेंद्र आव्हाड असे अनेक वक्ते आहेत, त्यांची भाषणं होणार आहेत. शेवटी आपण बघितलं तर सुप्रिया सुळे, जयंत पाटील, शरद पवार यांचंही भाषण होणार आहेत आणि शेवटी हरिकीर्तनाने या शिबिराचा शेवट देखील होणार आहेत. दरम्यान या अधिवेशनामध्ये म्हणजे आपण बघितलं तर अधिवेशन तर होणार आहेत, मात्र या अधिवेशनाच्या आणि उद्याच्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती शरद पवार गटाकडून खरं तर ज्या वृत्तपत्रांमध्ये जाहिराती या देण्यात आलेल्या आहेत त्या देखील चर्चेत ठरत आहेत. आपण बघितलं तर आता दोनच दिवसांपूर्वी देवाभाऊंची जी काही जाहिरात देण्यात आली होती त्यावरती विरोधकांनी आवाज हा उठवलेला होता आणि कुठेतरी यालाच आजचं हे उत्तर आहेत का असा देखील प्रश्न आहेत. कारण देवा तूच सांगना या शीर्षकाखाली या जाहिरात देण्यात आलेल्या आहेत आणि यामध्ये संत तुकोरा तुकोबारायांच्या ओवीप्रमाणे राज्यात भेदभाव करून वाद वाढवण्यापेक्षा मुद्द्याचं बोला असं देखील या जाहिरातीमध्ये मांडण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच आजचं हे अधिवेशन तर होतंय, यामध्ये आता विविध नेत्यांचे असतील, यासोबतच इतर जी काही जाणकार मंडळी आहेत, पत्रकार, त्यांची भाषणं तर होतील. यासोबतच उद्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून मोर्चा देखील काढला जाणार आहे. त्यामुळे आता शरद पवार गट हा मैदानात उतरल्याचं देखील बघायला मिळतंय. तृप्ती.
निश्चित Pranjal, अधिवेशनासंदर्भातले अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद सविस्तर माहिती करता.